रामकृष्ण हरी मंडळी, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मित्रांनो, आज आलोय बघा साकत सौताडा, जामखेड जिल्हा होती तिथे. तर दाखवतो बघा कोण कोण आलंय. तर इथं पडलो. चला ए हा मग दमाने चल बाबा, खाली पडशील, चल. हा कस काय मित्रांनो, तुम्ही कधी या, लोकेशन खाली डिस्क्रिप्शनमध्ये लोकेशन देतोय, पिनवर ॲड्रेस या. कोण येतं पाहुणं, बरं आहे का? हा चला चला. तर आज तुम्हाला साखर सौताड्याचा धबधबा दाखवतो आणि बेहतरीन व्ह्यू दाखवतो तुम्हाला. तर बघा किती खतरनाक मित्रांनो. आणि आतमध्ये रामेश्वर मंदिर आहे बघा.
ते आहे का तिकडून खाली उतरायचं तिकडं पलीकडे.
तर असं मानलं जातं या धबधब्याचं, महाभारताच्या काळात श्रीराम इथे आलतं वनवास भोगायला. त्यानंतर रामाने सीताला पाणी प्यायचं होतं म्हणून रामाने बाण मारले, म्हणजे ते झरा धबधबा लागला, म्हणजे झरा लागलाय. तर तर बघा मित्रांनो, तिकडं तो धबधबा रामाने बाण मारला होता, सीतेला ताण लागली म्हणून तेवढं झरा लागलाय बघा तिथं. आणि हे रामेश्वर मंदिर आहे, इथं वनवास भोगला रामाने, 14 वर्ष रामाने वनवास भोगला. दाखवतो तुम्हाला मी ऑन कॅमेरा. तर जिथं जाईन तिथं, जिथं नाही जायचं तिथं तिथं जाऊन दाखवतो मी तुम्हाला. खतरनाक व्ह्यू आहे.
ओ गुले इकडून.
कस काय?
काय आपलं चला त्याला कडावून जायचं आतमध्ये.
काय होत नाही. चला वर जायचंय आणि खाली पण रामेश्वर मंदिर आहे, त्या रामेश्वर मंदिरात जायचंय. तर दाखवतो तुम्हाला एंडपर्यंत, नक्की लाईक करा. आणि इथून जामखेड मधून कोण असेल तर प्लीज कमेंट करा. तर आता शक्यतो मी उद्याच अपलोड होणार आहे व्हिडिओ. तर चला कधीतरी आल्यानंतर भेटू आपण.
स्टँडवर चढायचे.
आता जिथून आपल्याला जी खालचा व्ह्यू बघायचा होता का नाही, त्या व्ह्यू पैसे आलोय. तर तिथून पूर्ण टूर दाखवतो. तर हा आहे रामेश्वरचा धबधबा, म्हणजे कंसा साकत सौताडा. तर कस काय आतमध्ये आहे रामेश्वर मंदिर इथं आणि तो आहे धबधबा. कस काय आहे?
आता फोटो बिटो काढून झाले, आता निघालोय. आता कुठं चालू रे? हं? आता कुठं निघालो?
आपण निघालो आता पुढे दर्शनापासून, पायऱ्यापासून खाली दर्शनाला.
आता खाली मंदिरात निघालो रामेश्वरच्या. चला चला. तू याच्या आधी आलता का इथं?
हो, आलेलो आहे ना.
कधी आलता?
मी गेल्या हप्त्यात, जरी 15 दिवस झालेले इथं आलेलो.
हा हा
15 दिवस होते.
तर इथं कसा खतरनाक धबधबा चालू आहे बघा.
सीतेने राम मारलाय.
हा, राम नाही मारला का, रामाने बाण मारलाय तिथं. यायला काय पण असतंय का काय हे असं असतं, काय माहित नाही काय असतंय. चल इकडं. तर बघू शकता खतरनाक हो.
मी बघितलं होतं पण म्हणलं बघू काय.
नो, खतरनाक पायऱ्या उतरायच्यात बघा. अयो, कधीच बाकी सगळीकडे फिरलो पण असं खतरनाक ट्रॅव्हल कधीच आवी तसं केलं नाही मी. आता जायचे आता ती बाकीचे कुठे गेली काय माहित, दाखवतो. चला चला.
एक नंबर सांगतो, लय खतर आहे म्हणतो.
पण
व्हिडिओ आपलं चालू पुढे मी सांगू.
व्हिडिओ अहो, वर बघायचं कामच नाही. अय्यो. मित्रांनो, कधी पण आलात का तर ट्रॅव्हलरचा आनंद घ्यायचा. लोकेशन मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये पिन करून दिलेलं आहे, नक्की या. ए, तुम्हाला काय पटतं का नाही? अय्यो, कडी घेतो इथं जात. राम राम.
घेऊ का मी त्याला?
चला.
आलो थोडं खाली आता.
तर मित्रांनो, धबधब्याकडे आलतो बघा, आलोय खाली. तर तुम्हाला म्हणलं होतं खाली जायचंय आपल्याला. तर इथं बघू शकताय धबधबा, तोच तर धबधबा रामाने बाण मारला होता सीतेला ताण लागली म्हणून. तर इथे किती पर्यटक आलेत फिरायला, इथं बघू शकता टोटल. आता तिकडे गेल्यात आमची माणसं. आता आम्हाला जायचंय, थोडा प्रसाद घेतो आणि देवाचे दर्शन घेऊन थांबतो थोडं, मी पुन्हा निघतो. बाय. दर्शन वगैरे केलं बघा आता. ते आपलं दर्शन म्हणतोय, आपलं फोटो वगैरे काढलं तिकडे धबधब्यापाशी. आता चाललो दर्शनाला. चला.
दादाराव कुठे रे भया? दमाने चल बर का आता. हा, तिथं सगळी पब्लिक आहे, तिथं कोण नव्हतं म्हणून भागलंय.
कुठून आला तिकडून? दर्शन घेतलं का नाही?
मायला दर्शनाला एवढी गर्दी मित्रांनो. आज पहिला श्रावणाचा सोमवार आहे, लय गर्दी झाली. त्यांना ब्लॉगला युट्यूबला फेमस केलं मी.
आम्हाला फेमस करतात.
तर बघा, आता आम्हाला मुख दर्शन घ्यायचं, घ्यावंच लागेल का नाही रे?
घ्यावं लागतंय.
मग
माहेर जाऊन जमत नाही आपल्याला.
तसं काय नाही, तर माग पण देवदेवतात काय विषय नाही का नाही रे?
देव आहे आपल्यापाशी.
हा.
इथे एक देवस्थान, त्याला जाऊ ना.
हा, इथंच पाय पडायचं आणि जायचं. हम्म? चला चला, दर्शन वगैरे घ्यायचं आहे तर.
कुठे गेल्या हो आत्या? चला ना.
चांगले फोटो वगैरे शूट घेतले. चला, दर्शन घेतो. बाय.
बॅकग्राऊंड पण एकदम व्हाईट.
दर्शन वगैरे झालं बघा आता, प्रसाद वगैरे घेतला आता. आता जसं आपण खाली उतरलो होतो का ह्याच्याहून, आता तसं वर जायचंय का नाही पाहुणं? भया, ए गोगल कडे बाबा, ए भया चल. चला, कॅमेरा बंद करतो. मग मंडळी, कसा वाटला साखर सौताड्याचा प्रवास? जर तुम्हाला जर आवडला असतं तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तर बघा, असे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातो. आता आम्ही साखर सौताड्याचा ट्रॅव्हल करून म्हणजे फिरून निघालो आहोत गावाकडे. तर चला म्हणलं एंड हाणतो. चला, असे नवीन नवीन मजेदार व्हिडिओ भेटतो. तर मस्त बाय. जय हिंद, जय भारत.